नमस्कार, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, सागरा सईला बोलतो, सई जे सांगितलं ते नीट बोलशील ना, गडबड तर करणार नाहीस ना? ते सई बोलते, नाही पप्पा. तितक्यातच तिथे मुक्ता येते, मग ते दोघंही ठरल्याप्रमाणे काम करायला सुरुवात करतात. सई ही उशीला कवर घालण्याचा प्रयत्न करू लागते. त्यावेळी ती सागरला बोलू लागते, पप्पा मला नाही जमत आहे. त्यावेळी सागर बोलू लागतो, मी तुला मदत करतो, आपण दोघांनी मिळून करूया, मग तर होईल ना. त्यावेळी सई बोलते, नाही पप्पा मला नाही जमणार आहे. त्यावेळी सागर बोलतो, अगं जमेल सई, कर ना मला मदत. त्यावेळी सई बोलू लागते, अरे पप्पा मला नाही जमत, खरं बोलते मी, प्लीज आपण मुक्ताईला सांगूया का? त्यावेळी सागर बोलतो, नको, तुझ्या मुक्ताईला त्रास नको, मी करतो थांब. त्यावेळी सई बोलू लागते, का तुला काय वाटलं माझी मुक्ताई मदत नाही करणार का? त्यावेळी सई मुक्ताला आवाज देत बोलू लागते, मुक्ताई कर ना हेल्प पप्पाला प्लीज. त्यावेळी मुक्ता ही सईच्या आग्रहाखातर सागरला मदत करायला तयार होते. मुक्ता ही सागरला मदत करायला येते हे पाहून सई खूप खुश झालेली असते. तर सई त्या दोघांजवळ पाहत असते. तर मुक्ता ही सागरच्या हातातली उशी काढून घेते आणि त्याला कवर घालत असते. तर सागर हा मध्ये मध्ये तिला मदत करण्याचा प्रयत्न करतो. तर मुक्ता ही सागरजवळ रागाने पाहू लागते. तर सागर तेथेच उभा राहतो. मुक्ता ही सगळ्या उशांना कवर घालून देत असते. तर सई बोलू लागते, मला खूप झोप आली आहे, मी जाऊ का आता? त्यावेळी सागर बोलतो, हो बाळा तू जा. त्यावेळी सई ही झोपण्यासाठी निघून जाते. तर मुक्ताही आपलं काम करून देत असते. तर तितक्यातच सई त्यांना दरवाजातून पाहत असते. सईला ती दोघं एकत्र आलेली खूप आवडत असतं. तर सई मात्र त्या दोघांजवळ प्रेमाने पाहू लागते. मुक्ता मात्र सागरशी काहीच बोलायला तयार नसते. सागर हा वारंवार मुक्ताला स्वारी असं बोलत असतो, मात्र मुक्ता त्याच्यावर पाहतसुद्धा नाही. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सावनी ऑफिसचं काम करत असते. तितक्यातच तिथे आदित्य येतो. त्यावेळी आदित्यला पाहून सावनी बोलू लागते, आदी बाळा तू झोपला नाहीस का अजून? त्यावेळी सावनीला आदित्य बोलू लागतो, मम्मा मला इग्नोर का करतेस तू, का माझ्या प्रश्नाची उत्तरं देत नाही? हे ऐकताच सावनी बोलू लागते, त्या सागरवर जास्त विश्वास नको ठेवूस आदित्य, दिसतं तसं नसतं रे बाळा, आणि तू अजून लहान आहेस. सावनीचं ते उत्तर ऐकून आदित्य बोलू लागतो, मी लहान मी लहान नाही आहे, सही नाही आहे, मी आदित्य आहे आणि मला वाटतं ते वाईट नाही आहेत, मी त्यांना जवळून पाहिलं आहे, तुला वाईट वाटत असतील ते, एवढा मी त्यांच्यासोबत घालवला आहे, आपण बसून तर बोलूया ना, आपला काय प्रॉब्लेम आहे त्यांनाही सांगू ना. आणि त्यावेळी सावनी त्याला बोलू लागते, काय झालं आहे तुझं नक्की, मी सांगते ना तुला त्यांच्यावर विश्वास नको ठेवूस. त्यावेळी आदित्य बोलू लागतो, अगं मम्मा पण तू जे सांगतेस ते मला खरं वाटतच नाही, मी लहान असताना जसे पप्पा होते तसेच ते अजूनही आहेत, तेव्हा त्यांच्याजवळ पैसे नव्हते मला मान्य आहेत, पण आता त्यांच्याजवळ पैसाही आहे पण त्यांचा आदित्य नाही, माझ्याजवळ पण तेच आहे, माझ्याजवळ हवं नको ती सगळी खेळणी आहेत, पण माझे पप्पा माझ्याजवळ नाही, मी माझं लहानपण खूप मिस करतोय गं मम्मा.
आणि विशेषतः माझ्या पप्पांसोबत घालवलेले वेळ मला अजूनही आठवतोय. आदित्य प्रत्येक वेळी सागरची बाजू घेतो हे ऐकून सावनीला खूप राग येऊ लागतो. तरी आदित्य तिला बोलू लागतो, अगं मम्मा, कदाचित आपण चुकीचे असू शकतो आणि तू जे उत्तर देतेस ते माझ्यासाठी पुरेसं नाही आहे. ते खरोखरच बरोबर असू शकतात, मी त्यांना पाहिलं आहे. आपण प्लीज एकदा त्यांना भेटूया का? तर सावनी रागानेच बोलू लागते, काय चाललंय रे आदित्य तुझं? तू तर आता मोठ्या माणसांप्रमाणे वागायला लागलायस आणि तू मला शिकवणार आहेस का मी कसं वागायचं, काय करायचं ते? अरे तू त्या काउन्सिलिंगला जाऊन आल्यामुळेच हे सगळं घडतंय. त्या दिवशी जर मी तुला घेऊन आले नसते ना तर तू मला आज काय काय शिकवलं असतं त्याची मी विचारही करू शकले नाही. तू आता जा इथून आणि गप्पपणे झोप. आणि मी ज्यावेळी घर सोडलं त्यावेळी तू होतास का तिथे? नाही ना? मग मला शहाणपणा शिकवू नकोस. आदित्य तिथून रडतच निघून जातो. तर सावनी मनाशी बोलू लागते, हे सगळं मुक्तामुळे झालं. माझा मुलगा माझ्या विरोधात बोलतो, स्वतःचं डोकं वापरतोय. सोडणार नाही मी मुक्ता तुला. आणि ज्याप्रमाणे आज माझा मुलगा माझ्या विरोधात गेलाय ना, त्याचप्रमाणे तुझं कुटुंबही एक ना एक दिवस तुझ्या विरोधात उभं राहणार याची व्यवस्था मी करेन आणि मग तुला समजेल ही सावनी काय चीज आहे. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सागरच्या सांगण्यावरून सईने एक सँडविच आणलेलं असतं आणि त्यावर सॉरी असं लिहिलेलं असतं. ते सँडविच सई त्या सोफ्यावर ठेवते आणि निघून जाते. नकळतपणे मुक्ताचा त्यावर लक्ष पडतो आणि मुक्ता झोपण्यासाठी जाणार असते. ते मुक्ता इकडे तिकडे पाहते तर तिथे कोणीच नसतं, पण तिथे सँडविच ठेवलेलं असतं की ज्याच्यावर सॉरी लिहिलेलं असतं. म्हणून मुक्ता दरवाजाजवळ पाहते तर दरवाजाही बंद असतो आणि सागरही तिच्या आसपासच असतो. त्यामुळे तिला प्रश्न पडतो की हे नक्की कोणी ठेवलं असेल. तर मुक्ता ते सँडविचचं डिश घेते आणि बाजूला ठेवण्यासाठी निघून जाते. तर सईला वाटत असतं की मुक्ता आईने ते डिश घेतलं आहे म्हणून ती खूप खुश झालेली असते. तर मुक्ता ही पुन्हा एकदा आपल्या ड्रेसिंग टेबलजवळ उभी असते. तितक्यातच सा सागर तिथे ग्रीटिंग कार्ड घेऊन येतो आणि ते ग्रीटिंग कार्ड त्या खुर्चीवर ठेवतो. तर मुक्ता ही खुर्चीवर बसायला जाणार तर तिथे तिला ग्रीटिंग कार्ड दिसतं. तर ती रागानेच ते ग्रीटिंग कार्ड न पाहता झोपण्यासाठी निघून येत असते. तर मुक्ता त्या ग्रीटिंग कार्डला हात लावत नाही. या गोष्टीचं सईला खूप वाईट वाटू लागतं, म्हणून ती काय करावं असा विचार करू लागते. सागरही खूप उदास झालेला असतो. त्यालाही सुचत नसतं की अजून काय प्लॅन करावं की ज्याच्यामुळे मुक्ताचा राग जाईल. त्यावेळी सई बोलते, थांब पप्पा, माझ्याजवळ एक आयडिया आहे. असं बोलून ती मोबाईल आणण्यासाठी निघून जाते. तर मुक्ताही आपली ऑफिसची बॅग भरत असते. तितक्यातच सई मोबाईल घेऊन येऊन त्याच्यावर नाकावरच्या रागाला औषध काय हे गाणं सुरू करते. तर सागर हा सईजवळ पाहत असतो. त्यानंतर तो ग्रीटिंग कार्ड घेतो आणि मुक्ताजवळ जात असतो. मात्र मुक्ता प्रत्येक वेळी सागरला इग्नोर करू लागते. तर सई मात्र खूप उदास झालेली असते. तर सई आणि सागरने केलेला एकही प्लॅन वर्क होत नसतो आणि त्यांच्या मनाप्रमाणे काहीच घडत नसतं. तर मुक्ताई सागरजवळ रागाने पाहते म्हणून लगेचच सई ते गाणं बंद करते. त्यावेळी सई ही सागरला खुणावूनच सांगते की आपण जे कार्डशीटवर सॉरी लिहिलं आहे ते मुक्ताईला दाखव. त्यावेळी सागर आता ड्रॉवरमधलं ते सॉरीचं लेटर घेतो आणि मुक्तासमोर उभा राहतो. तर मुक्ता ते हातात घेते. त्यावेळी सईला वाटत असतं की आता मुक्ताईने आपल्या पप्पाला माफ केलं आहे म्हणून सई धावतच जाते आणि बोलू लागते, thank you मुक्ताई. मात्र मुक्ताने काही माफ केलेलं नसतं. त्यावेळी ती रागाने सागरजवळ पाहू लागते. सईला बोलते, सई बाळा, आता झोपण्याची वेळ झाली आहे ना, चल बघू, असं बोलून तिला झोपायला पाठवते.
तर मुक्ताही दरवाजा लावून घेते आणि सागरजवळ येत बोलू लागते. तवी मुक्ताही सागरला बोलू लागते, तुम्हाला काय वाटतं मी तुम्हाला माफ करणार आहे का? याचा काहीच उपयोग होणार नाही सागर. खूप वेगवेगळ्या लेवलला तुम्ही मला हर्ट केलं आहे आणि त्यामुळे मी तुम्हाला कधीच माफ करू शकत नाही. अहो, या अगोदर तुम्ही माझ्यासाठी खूप मेहनत घ्यायचा, त्यावर मी डोळे झाकून विश्वासही ठेवला होता, पण आता विश्वास नाही ठेवणार. पुन्हा त्याच दगडावर ठेच लागायला मी नाही जाणार आहे. आणि एक लक्षात ठेवा, मी साधी आहे पण मूर्ख नाही. तुम्हाला जेवढी मेहनत घ्यायची आहे ना ती घ्या, पण यामध्ये सहीला घ्यायचं नाही. जर तुम्ही सईला घ्यायचा प्रयत्न केलात ना तर माझ्या इतकी वाईट कोण नसेल. आणि शेवटचं सांगते, मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही, आयुष्यात कधीच माफ करणार नाही. माफी चुकीला असते, गुन्ह्याला नाही सागर. हे ऐकून सागरला खूप वाईट वाटतं. तो खूप वेळा माफ माफी मागण्याचा प्रयत्नही करतो, मात्र आता मुक्ताने सरळच सांगितलेलं असतं की मी तुम्हाला आयुष्यात कधीच माफ करणार नाही. असं बोलून मुक्ता तिथून निघून जाते. तर सागर त्या फाडलेल्या सॉरीच्या कागदाजवळ पाहतच बसतो. तर दुसरीकडे पहाटे चार वाजता बरोबर स सावनी ही सागरच्या ऑफिसजवळ आलेली असते. त्यावेळी सिक्युरिटी हा सावनीला बोलू लागतो, सावनी मॅडम तुम्ही एवढ्या लवकर का आलाय? त्यावेळी सावनी बोलते, आता तर चार वाजले आहेत आणि माझी चार वाजताची महत्त्वाची मीटिंग आहे. त्यावेळी सिक्युरिटी गार्ड बोलू लागतात, नाही हो मॅडम, ती सागर सरांनी कॅन्सल केली आहे आणि मला त्यांनी निरोप दिला आहे की सावनी मॅडम आल्या तर त्यांना सांगा की ही मीटिंग कॅन्सल झाली आहे, त्यांनी आठ वाजता त्यांच्या घरी तुम्हाला बोलवलं आहे. ते ऐकून सावनीला खूप राग येतो. तरी सावनी मनाशीच बोलू लागते, सागर आता तुझ्या मागे पुढे मला करावंच लागणार आहे, कारण तुझी सही माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तुझ्या सहीशिवाय माझं पानही हलणार नाही, त्यामुळे मला कुठेही बोलवलंस तरी यावंच लागणार आणि या प्रत्येक गोष्टीमध्ये तुझ्या अप्रुव्हलची मला गरज आहे. पण तू कितीही प्रयत्न केलेस तरीही सावनी माघार घेणार नाही. तर दुसरीकडे सागरला सिक्युरिटीचा फोन आलेला असतो. त्यावेळी ते बोलू लागतात की सावनी मॅडम चार वाजता आल्या होत्या. हे ऐकून सागरला हसायला यायला लागतं. त्यावेळी सिक्युरिटी बोलू लागतात, तुम्ही त्यांना आठ वाजता घरी बोलवलं आहे, हा निरोप मी त्यांना दिला आहे. तर सागर खूप खुश होतो. तर दुसरीकडे समोर मुक्ता आलेली असते. त्यावेळी सागर हा मुक्ताजवळ पाहतच बसतो. तितक्यातच तिथे इंद्राताई येतात आणि मुक्ताला बोलू लागतात, बाय हे तेल घे, आयुर्वेदिक आहे आणि हो हे सागरच्या हाताला लाव. ज्यावेळी तू हाताला लावशील ना त्यानंतर त्याला शेकही द्यायला हवा, पण हे सगळं तेल त्याला आंघोळीच्या अगोदरच लाव. तरी मुक्ता त्यांना बोलू लागते, हो मी नक्की करेन. तरी इंद्राताई बोलू लागतात, आता तरी नवऱ्याची काळजी घे. तरी मुक्ता बोलते, हो द्या इकडे. असं बोलून मुक्ता त्यांच्या हातातलं तेल घेते. तर इंद्राताई तिथून निघून जात असतात. तर मुक्ताला ते तेल घेऊन सागरला लावायला येणारच, त्यावेळी सागर बोलू लागतो, द्या इकडे मी लावेन, आईने सांगितलं म्हणून सगळं करायची काहीच गरज नाही. असं बोलून सागर ते तेल लावण्यासाठी घेतो आणि स्वतःच्या हाताला तेल लावणार लावण्यासाठी बसतो. तर मुक्ता त्याला पाहत असते. सागरला खूप त्रास होत असतो. ते पाहून मुक्ताला खूप वाईट वाटू लागतं. मुक्ताही सागरजवळ पाहत असते. तर सागरला एकट्याला ते हँडल होत नसतं. मग मुक्ताही विचार करते आणि सागरला मदत करण्यासाठी येते. त्यावेळी सागरात स्वतः तेल लावणारच, तितक्यातच मुक्ता येऊन सागरला तेल लावू लागते.
तर सागर हा मुक्ताजवळ पाहतच बसतो. तरी मुक्ताही उभी राहूनच तेल लावते. हे पाहून सागरला वाईट वाटू लागतं, म्हणून सागर बेडवर ते तेलाचं भांडं घेऊन येतो. त्यावेळी मुक्ताही त्याच्याबरोबर येते आणि त्याला बसून तेल लावू लागते. तर सागर हा मुक्ताजवळ प्रेमाने पाहू लागतो. तर मुक्ताही मनापासून सागरची सेवा करत असते, मात्र ती सागरशी एक शब्दही बोलायला तयार नसते. त्यावेळीसुद्धा सागर तिला सॉरी बोलत असतो, पण मुक्ता काही त्याला माफ करायला तयार नसते. तेल लावून झाल्यानंतर मुक्ता ही क्लिनिकची तयारी करते आणि कपडे धुण्यासाठी बाहेर येत असते. त्यावेळी इंद्राताई लकीच्या रूममध्ये कपडे घेऊन जाण्यासाठी आलेले असतात. त्यावेळी त्या बोलू लागतात, बघ ह्याला तर कपड्याची काही शिस्तच नाही, कुठेही कपडे टाकणार आणि आता मला सगळे गोळा करून घेऊन जावं लागणार. त्यावेळी ते सगळे कपडे गोळा करून घेऊन जात असतात. तितक्यातच बेडखाली त्यांना एक बॅग दिसते. ती बॅग पाहतात तर त्या बॅगला खूप घाण लागलेली असते. म्हणून त्या विचार करतात की ही बॅगही धुवून टाकली पाहिजे, ह्या पोराला तर काही शिस्तच नाही. त्यावेळी ते सगळं बाहेर घेऊन येतात. तितक्यातच मुक्ता त्यांना तिथे दिसते. त्यावेळी ते मुक्ताला बोलू लागतात, मुक्ता हे सुद्धा कपडे धुवायला घेऊन जाशील का? तर मुक्ता बोलते, हो मम्मी द्या ना. त्यावेळी इंद्राताई बोलतात, ही बॅग पण धुवून टाक, पण हाताने धुवायला जमेल ना तुला? त्यावेळी मुक्ता बोलते, हो मम्मी मी धुवेन हाताने. त्यावेळी त्या बोलू लागतात, यातले सगळे काही कागद आहेत ना ते बाहेर काढून ठेव आणि बी बॅग धुण्यासाठी घेऊन जा. तेव्हा मुक्ता बोलते, हो मी डॉक्युमेंट्स पाहते आणि मग ही बॅग धुण्यासाठी घेऊन जाते. ते मुक्ता त्या बॅगमधले डॉक्युमेंट्स बाहेर ठेवत असते. तितक्यातच तिचा लक्ष लकीच्या त्या डॉक्युमेंट्सजवळ जातो. तर त्या डॉक्युमेंटच्या फाईलजवळ लकीचा रिझल्टचं मार्कशीट असतं. त्यावेळी ती घेते आणि पाहते तर त्यामध्ये लकीचा रिझल्ट हा फेल आलेला असतो. तरी मुक्ताला ते पाहून खूप वाईट वाटतं आणि धक्काही बसतो. मुक्ता विचार करते, लकी सगळ्यांशी खोटं का बोलला असेल असा ती विचार करू लागते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सावनी ही इंद्राताईंच्या घरी आलेली असते. त्यावेळी इंद्राताई दरवाजा उघडतात तर त्यांना सावनी दिसते. त्यावेळी ते बोलू लागतात, आता तर माझा पूर्ण दिवस खराबच जाणार आहे, कारण तू आली आहेस ना आमच्या घरी. त्यावेळी सावनी बोलू लागते, माझं सागरजवळ महत्त्वाचं काम आहे. त्यावेळी इंद्राताई बोलतात, ते काही असू देत, पण मी माझ्या घरात तुला घेणार नाही. तुझं पाऊल जर माझ्या घरात पडलं ना तर माझ्या घराचं वाटोळं होईल, त्यापेक्षा तू इथून निघून जा. त्यावेळी सावनी बोलते, नाही माझं महत्त्वाचं काम आहे, प्लीज ऐकून तरी घ्या, यावर सागरची सही खूप महत्त्वाची आहे आणि सागरनेच मला घरी बोलवलं आहे. त्यावेळी इंद्राताई बोलू लागतात, जरी सागरचे पप्पांनी सांगितलं की तुला घरात घे तरी मी तुला घरात घेणार नाही. सावनी बोलू लागते, अहो खरंच माझं महत्त्वाचं काम आहे. त्यावेळी इंद्राताई बोलतात, काम आणि तुला येतं? अगं तुला तर काहीच जमत नाही, ना घरचं काम ना बाहेरचं काम, ना ऑफिसचं ना नाचायला, मग तू कसलं काम घेऊन आली आहेस? तितक्यातच तिथे सागर येतो आणि बोलू लागतो, मम्मी कोण आलंय? त्यावेळी तो बाहेर पाहतो तर सावनी असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, लकी हा बाहेर जायची तयारी करत असतो. तितक्यातच त्याचं लक्ष त्याच्या बॅगजवळ जातो. त्यावेळी तो विचार करू लागतो की ही बॅग वरती कोणी ठेवली असेल, म्हणून त्या बॅगमधले सगळे डॉक्युमेंट लकी पाहतो तर त्या कागदपत्रांमध्ये त्याचं मार्कशीट नसतं. त्यावेळी तो विचार करू लागतो की ह्याला कोणी हात लावला असेल आणि कुठं गेला असेल. तर इकडे सगळं काही मुक्ता दरवाजातून पाहतच असते. लकी मात्र खूप घाबरून गेलेला असतो. तो सगळीकडे शोधण्याचा प्रयत्न करतो.
मात्र त्याला ते मिळत नसतं. ते सगळं मुक्ता पाहते तर लकी खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. तर मुक्ता ही लकीच्या समोर येते आणि त्याच्या समोरच ते डॉक्युमेंट धरते आणि बोलू लागते, हेच शोधतोयस का? लकी ते मार्कशीट पाहून खूप घाबरून गेलेला असतो. तर पुढील भागात पाहायला मिळतं, सावनी बोलू लागते, मला जोपर्यंत सही मिळत नाही तोपर्यंत मी कुठेही जाणार नाही, त्यासाठी मला काही करावं लागलं तरी चालेल. तवी सागरा मम्मीला बोलतो, मम्मी पाहिलंस का, ती काही करायला तयार आहे. तवी इंद्राताई बोलतात, हो ना, मग ये आणि घरातली लादी पुस. त्यावेळी ते सावनी जाऊन लादी पुसून घेत असतात आणि बोलत असतात, अगं सावनी जरा नीट पुस ना लादी. तवी इंद्राताई मुद्दामहून खाली चहा सांडतात आणि बोलू लागतात, अरे बापरे चहा सांडला, जरा पुसशील का तो. तवी सावनीही त्या दोघांजवळही रागाने पाहू लागते. सावनीही आपल्या सईसाठी लादी पुसते हे पाहून सागरला हसायला येत असतं. तर इंद्राताई तिच्याजवळून कामं करून घेत असतात. अशाच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.